आपण नफा आणि तोटा म्हणजे काय हे समजून घेतलंय. तुम्हाला माहिती आहे की नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत आणि तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. आपण व्यवहारात नफा तोटा याचा विचार अनेकदा करतो. नफा आणि तोटा याविषयी अधिक समजून घेतले तर आपल्याला फायद्याचे होईल, हो की नाही? मग आता थोडं पुढचं शिकूया. मोहनलाल यांचं कापड दुकान आहे. आता त्यांचं वय झाल्याने त्यांना व्यवसाय एकट्याने करणं जमत नाही, पण त्यांना दोन मुलं आहेत. त्यांच्यापैकी जो चांगला व्यावसायिक बनेल त्याला ते सोबत घेण्याचे ठरवतात. त्यांच्यामधून चांगल्या व्यावसायिकाची पारख करण्यासाठी ते एक परीक्षा घेतात. मोहनलाल एका मुलाला रामला हजार रुपयाचे कापड देतात आणि दुसऱ्या मुलाला श्यामला दोन हजार रुपयाचे कापड देतात. दोघांनी ते कापड विकायचे आणि जो व्यवहारात चांगला फायदा करून देईल तोच अधिक चांगला ठरेल असं ते सांगतात. राम हजार रुपयाचे कापड विकून दीड हजार रुपये मिळवतो, तर श्याम दोन हजार रुपयाचे कापड दोन हजार सातशे पन्नास रुपयांना विकतो. दोघांचा व्यवहार पाहून मोहनलाल आपल्या दुकानात मदत करण्यासाठी रामची निवड करतात. श्यामला हे पटत नाही. तो वडिलांना विचारतो, मी साडेसातशे रुपये जास्तीचे मिळवले तर रामने पाचशे रुपयेच मिळवले. मोहनलाल हसून म्हणतात, श्याम, मी तुला सुद्धा व्यवसायाचा काही भाग देणारच आहे, पण तू मला दोन प्रश्नांची उत्तरं दे. तुला आणि रामला मी किती पैसे सुरुवातीला दिले? श्याम म्हणाला, मला दोन हजार आणि रामला एक हजार. मोहनलाल यांनी विचारले, तुला दुप्पट पैसे दिले, मग तू रामच्या दुप्पट पैसे जास्त मिळवायला हवे होतेस, हो की नाही? श्यामला ते थोडंसं पटतं, पण पूर्ण काही कळत नाही. आपणही श्यामबरोबर हा व्यवहार आणि त्यामागचं गणित आता समजून घेऊया. वरील व्यवहारात रामला पाचशे रुपये फायदा झाला आणि श्यामला साडेसातशे रुपये फायदा झाला, म्हणजेच श्यामने रामपेक्षा अधिक नफा मिळवला. मग तरीही वडिलांनी रामची निवड का केली असेल बरं? मोहनलाल यांची निवड चुकली का? तुम्हाला काय वाटतं? दोघांपैकी चांगला व्यावसायिक म्हणून कोणाची निवड झाली पाहिजे होती? आता या ठिकाणी रामने हजार रुपयेपासून दीड हजार रुपये मिळवले, म्हणजेच शंभर रुपयामागे त्याला दीडशे रुपये मिळाले.
तर श्याम दोन हजार रुपयांचे दोन हजार सातशे पन्नास रुपये मिळवले, म्हणजेच त्यांनी शंभर रुपयांमागे एकशे सदतीस पॉईंट पाच रुपये मिळवले. यावरून तुमच्या लक्षात आली असेल की श्यामला एकूण रकमेवर मिळणारा नफा हा रामपेक्षा अधिक आहे, परंतु प्रति शंभर रुपये मागे रामला मिळणारा नफा हा प्रति शंभर रुपये मागे श्यामला मिळणाऱ्या नफ्यापेक्षा जास्त आहे. राम हजार रुपयापासून दीड हजार रुपये मिळवत असेल तर दोन हजार रुपयापासून तीन हजार रुपये मिळवेल. म्हणजेच राम आणि श्याम दोघांनी मूळ रक्कम एक समान केली तर मात्र रामचा नफा श्यामपेक्षा अधिक असेल. याचाच अर्थ राम हा श्यामपेक्षा चांगला व्यावसायिक आहे. म्हणजे मोहनलाल यांचा निर्णय आणि निवड अगदी बरोबर आहे. आता या उदाहरणात आपण प्रति शंभर रुपयांवर होणारा नफा याचा विचार केला. यालाच शेकडा नफा असं म्हणतात. याचप्रमाणे प्रति शंभर तोटा म्हणजेच शेकडा तोटा. शेकडा नफा आणि शेकडा तोटा मोजण्यासाठी पुढील सूत्राचा वापर करूया. शेकडा नफा बरोबर एकूण नफा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर आणि शेकडा तोटा बरोबर एकूण तोटा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर. हे लक्षात ठेवा. शेकडा नफा आणि शेकडा तोटा हा फक्त खरेदी किमतीच्या प्रमाणात मोजला जातो. प्रति शेकडा दहा म्हणजेच दहा टक्के आणि हे दहा टक्के असे लिहितात. उदाहरणार्थ, सखारामने पाचशे रुपये केलेली द्राक्षे विकून पंधरा टक्के नफा मिळवला, तर त्यांना किती रुपये नफा झाला? उत्तर, इथे द्राक्षांची खरेदी किंमत पाचशे रुपये आणि शेकडा नफा पंधरा टक्के. शेकडा नफा बरोबर एकूण नफा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर, म्हणजेच पंधरा बरोबर एकूण नफा छेद पाचशे गुणिले शंभर, म्हणून एकूण नफा बरोबर पंधरा गुणिले पाच म्हणजे पंच्याहत्तर रुपये. म्हणजेच सखारामला द्राक्ष विकून पंच्याहत्तर रुपये नफा झाला. समजलं का हे तुम्हाला? शेकडा दहा रुपये नफा म्हणजे दहा टक्के असं लिहितात, तसंच शेकडा तोटाही लिहितात. आपण काय शिकलो? प्रति शंभर रुपयामागे होणारा नफा म्हणजे शेकडा नफा आणि प्रति शंभर रुपयांमागे होणारा तोटा म्हणजे शेकडा तोटा.
शेकडा नफा बरोबर एकूण नफा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर आणि शेकडा तोटा बरोबर एकूण तोटा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर. स्वाध्याय. राधाबाईंनी सहा हजार रुपयांची खरेदी केलेली शेळी सात हजार पाचशे रुपयांना विकली, तर त्यांना झालेला शेकडा नफा किंवा शेकडा तोटा किती? अनिलने पाच डझन पाण्याच्या बाटल्या चारशे वीस रुपयांना विकत घेतल्या. त्यांनी दहा रुपयांना एक बॉटल विकली, तर सर्व बाटल्या विकून अनिलला होणारा शेकडा नफा किंवा शेकडा तोटा हा किती आहे? सीताने चार हजार रुपयांना खरेदी केलेली सायकल पंधरा टक्के तोट्याने विकली, तर सीताने सायकल किती रुपयांना विकली? रमेशने पंधराशे रुपयाला खरेदी केलेली साखर किती रुपयाने विकावी म्हणजे त्याला दहा टक्के किंवा शेकडा दहा असा नफा होईल?